नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली चार हजार नऊशे क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आली अठरा हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे एकवीसशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे, आवक आली तेरा हजार एकशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आली पंधरा हजार क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण.